साने चौक तुटत आहे, सगळं तुटणार आहे या साईडला, बिल्डिंग पण तोडली आहे. साने चौक तुटत आहे, या साईडचं अजून तोडायचं आहे, इकडचं तोडून मोकळे झालेले आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज पुन्हा आपला एक नवीन ब्लॉग, नवीन तोडफोडीवर, नवीन तोडफोड दाखवणार आहे तुम्हाला. तर बघत राहा हा ब्लॉग आपला, पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. टॉपिक तुम्हाला माहिती असेल की साने चौकात तोडफोड चालू आहे. म्हणजे त्यांना वॉर्निंग दिलेली तुम्ही तुमचं तोडा म्हणून, त्यांना पण लेटरच आलेलं, जसं कुदळवाडीला आलेलं तसं. सो आता कुदळवाडी तर तोडली आहे, आता आपलं साने चौक पण तोडण्यात आलेलं आहे. आले म्हणजे चालू आहे अजून तोडफोड चालूच आहे त्यांची. लावलाय JCB वगैरे लावलाय, काय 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 लोकांनी लोक लावलेत तोडफोडीला. रस्ता रुंदीकरण चालू आहे ना तिथे, रस्ता रुंदीकरणामध्ये त्यांची काय कायची जागा वगैरे गेलेली आहे. ते आता चाललंय बाबा असा विषय, सगळीकडे तोडफोडच चालली आहे. आणि आपले व्ह्युअर्स भरपूर आहेत पण सबस्क्राईब करणारे खूप कमी आहेत. लवकरच आपल्या चॅनलला 1K होणार आहे, तर प्लीज सपोर्ट दाखवा 1Kला. तर लवकरच आपले 1K होणार आहे. ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय त्यांना thank you, जे जे करणार आहेत त्यांच्यासाठी पण thank you. आपला चॅनल नवीन आहे, नवीन म्हणजे तसं झालंय जुना, पण व्हिडिओ टाकायला जमत नव्हतं काही कारणास्तव. पण आता ऍक्टिव्ह राहायचं विषय घेतोय मनावर. मागून फायर ब्रिगेड येते, तिला जाऊ दे, उगाच कुठेतरी इमर्जन्सी असेल. ही गेली फायर ब्रिगेड. तर मी काय म्हणत होतो, आता मनावर घेतलाय व्हिडिओ बनवायचा. आपले आता ब्लॉग पडत राहतील रोज, नॉर्मल तर नॉर्मल कंटेंट भेटतील, असं काय तोडफोडीचेच विषय नाही भेटणार आपले. आपलं ब्लॉगमध्ये सगळं टोटल ब्लॉग असतात, म्हणजे खाण्यापासून पिण्यापासून तोडफोडीपर्यंत, गाडी चालवणे, गाडी पाडणे, तोडणे, हे सगळं चालू राहणार आपलं आता.
पूर्ण करा, मग आपण त्याचं सेलिब्रेशन ठेवूया, करूया आपण सेलिब्रेशन 1Kचं पूर्ण. चल दाखवतो तुम्हाला कसं तोडफोड वगैरे केली आहे ते. 1K साठी फक्त आपल्याला 150 सबस्क्रायबर पाहिजे, बाकी आपल्याला झालंय फक्त 150 सबस्क्रायबर आणि वॉच टाइम आता जरा पूर्ण करायचा आहे. सबस्क्रायबरचं काय असं, सबस्क्रायबर तुम्ही सबस्क्राईब केलं त्यामुळे धन्यवाद, बाकी काय नाही. चला तुम्हाला दाखवतो सीन तोडलेलं. हे सगळं तुटणार आहे. इथं बघा, इथं तोडायला सुरुवात केलेली आहे. इकडच्या लोकांनी आता खाली करायला घेतलंय. हे पडवळ हॉस्पिटल यांनी तर मागे घेतलंय ऑलरेडी. या साईडला बघा JCB लावलाय, तोडतायत, सगळं तोडलंय बघा. इथं जगदंब स्वीट होम होतं, हे जगदंब स्वीट होम पण तोडून टाकलं, काही ठेवलेलं नाही. आता हे पण सगळं तुटणार आहे या साईडला. ही बिल्डिंग पण तोडली आहे, हे पण जाणार आहे सगळं, यांनी पण खाली केलेलं आहे. तर असं हे सगळं आता तोडातोडी चालू आहे. आणि इथून पण खाली तुटणार आहे, हे पण जाणार आहे. दत्ता काका सानेंचं गार्डन आहे, ते पण जाण्यात जमा आहे. जसं की बघू शकता तुम्ही, आपलं 1K ला आता फक्त किती 817 झालेत. अजून आपल्याला 150 सबस्क्रायबर पाहिजे, तर करून टाका पटापट, म्हणजे 1K आपलं पूर्ण होईल. आणि तुम्ही जसं की बघितलं साने चौकात काय केलं ते, साने चौकात सगळं तोडलेलं आहे रस्ता रुंदीकरणामुळे. रस्ता रुंदीकरण त्यांचं झालं कंप्लीट की तुम्हाला दाखवतो रस्ता रुंदीकरण कसं केलंय काय केलंय ते. आता तरी फक्त तोडफोड चालू आहे, तोडफोड पूर्ण झाली की मग दाखवेल. अजून तोडफोड आहे बाकी, ती ज्यावेळेस प्रॉपर तोडफोड करायला येतील त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेल. आणि कमेंटमध्ये मला सांगा की जर कोणाला इथले कोण असतील तर काय म्हणजे त्यांचं काय मत आहे काय नाही, कमेंटमध्ये सांगा, मग मी ते कमेंट नंतर रिपीट करेल. तर चला, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत होतं आणि आता आपण इथनं एंड करतो हा ब्लॉग. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.